नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास आहे पेन्शनधारकांसाठी, तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पेन्शनधारकांना मिळणार मोठा लाभ, तर पेन्शन रक्कम होणार दुप्पट. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या जवळच्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आर्थिक वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पाकडे अनेक लोकांचे लक्ष लागले असून यामध्ये पेन्शन योजनेला मोठा निर्णय मिळण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पेन्शनधारकांना मिळणारी पेन्शन रक्कम वाढवण्याची योजना सरकार करत आहे. पेन्शन रक्कम दहा हजार रुपये होण्याची शक्यता. सध्या अटल पेन्शन योजनेतून एक हजार ते पाच हजार रुपयांची पेन्शन दिली जाते, जी योगदानावर आधारित असते. पण येत्या अर्थसंकल्पात योजनेसाठी एक महत्त्वाची घोषणा होऊ शकते, ज्याद्वारे किमान पेन्शन रक्कम दहा हजार रुपये होण्याची शक्यता आहे. या योजनेचा उद्देश गरिबांना आणि असंघटित क्षेत्रातील कामकाजी व्यक्तींना निवृत्तीवयात आर्थिक मदत प्रदान करणे असून हा निर्णय झाल्यास पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे.